नमस्कार, माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ येतोय. तो म्हणजे मी नवीन वर्षामध्ये मला आईनं काय काय भांडी दिलेत मी तुम्हाला दाखवते आणि कोणतं तुम्हाला भांडं आवडते ते सुद्धा आम्हाला चॅनलवरती सबस्क्राईब आणि कमेंट्स करून नक्की सांगा. चला आता दाखवते मी माझी भांडी काय काय दिलेत आईनं. थांब पिऊ. हे बघा, हा 3 लिटरचा किटली दिलाय, तेलासाठी दिलाय. कारण हे बघा, तर ह्याला कच वगैरे काहीच नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये तेल वगैरे असं अडकू शकत नाही. असा मस्तपैकी हा कॅन दिलेला आहे, म्हणजे किटली बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आमची पिहूसुद्धा इकडे बसलेली आहे. तर हा छोटासा हंडा दिलाय पाण्यासाठी. हे बघा, मस्तच आहे ना. तुम्हाला आवडला का बघा ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ह्या दोन प्लेट दिलेल्या आहेत. पिऊ थांब जरासं बाबू. ह्या दोन प्लेट दिलेल्या आहेत. तर ही प्लेट आहे बघा, सोनाली लिहिलंय. तर माझी आई पिऊला सोनाली बोलते आणि ही तिच्या दादाची. ह्या अशा दोन प्लेट दिलेल्या आहेत. ह्यांचे बघा कप्पे सुद्धा आहेत असे, 1, 2, 3, 4 आणि 5 असा एक कप्पे आहेत हे. हा किती आहे, हा 1.5 लिटरचा कुकर दिलाय तिनं. हा बघा, हे बघा, हे बघा, किती छान आहे आणि मस्त जसा वजन सुद्धा आहे. तर हा कुकर कितीला आहे बघू, सांगते. तर हा कुकर आहे 780 रुपयाला आहे हा बघा याची किंमत. आणि मस्तच आहे असा छोटासा कुकर. आणि हे आहे भिडाचा तवा आहे, जो मी तुम्हाला आंबोळी बनवलेली तोच हा तवा आहे. तर हा तवा आपला भिडाचा आहे बघा. तर हा वरून जर पडला तर फुटू शकतो भिडाचा असल्यामुळे. तर ह्याला मस्तपैकी असं म्हणजे आईनं पॅक वगैरे व्यवस्थित करून दिलेलं.
आणि हे आहे मोठं आपलं बिर्याणीचं भांडं घेतलेलं आहे. हे बघा, इकडं बघू शकताय. आणि हे बिर्याणीचं भांडं ज्यावेळेला मी बिर्याणी बनवील त्यावेळेला करायला लागलेली आहे मस्ती. आणि इकडं हे बिर्याणीचं मस्त असं भांडं आहे. मी सांगितलं ज्यावेळेला बिर्याणी बनवील, आता बिर्याणीचा व्हिडिओज आम्ही अपलोड लगेच करीन. आणि ही छोटीशी चाळण दिलेली आहे काय पण उकडे सण बनवण्यासाठी. आणि इकडं काय दिलं आहे, हा मिक्सीचा जार आहे, ज्युसर आहे. आणि ही रवी आहे स्टीलची. आणि हे आहे वाघरा. आणि पिहूचं बघा काय चाललंय इकडं. पिहू काय करते ग तू? तर पिहू जेवण बनवते बघा जरा, जेवण बनवते तू. पिहू काय करते?